रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात व तसेच हळदीच्या कंदसडीच्या प्रादुर्भावाच्या संदर्भात व येणाऱ्या कंदसडीच्या प्रादुर्भावाने होणाऱ्या उत्पन्नाच्या घ घटीच्या संदर्भात व बाजारभावाच्या संदर्भात व तसेच आता मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांच्या हळदीवर करप्या रोगाचा व हळदीचे पानं तांबडे प्रमा आपल्या तांबडे पडण्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसत आहे. तर यासाठी नेमके उपाय काय करावेत त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. या साईडला या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करून आमच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला वसमत मार्केट असेल, इतर मार्केटमधील हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात व हळदीच्या पिकाच्या नियोजनाच्या संदर्भात असेच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न आपण करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आता सध्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात यावेळेस पाऊस पडला. पाऊस उघडून आता पंधरा वीस दिवस जवळपास झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात यावेळेस अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यातल्या त्यात हळदीचं मराठवाड्याचं आमचं महत्त्वाचं पीक म्हणजे हिंगोली, वसमत, नांदेड या भागाचं आणि विदर्भाचा काही भाग मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं ते म्हणजे हळदीचं पीक. कारण की आमचे दो मागच्या दोन ते तीन वर्षापासून हळदीला चांगल्या स्वरूपाचा बाजारभाव मिळत असल्यामुळं आमचे शेतकरी बांधव हळदीकडे वळले जास्त प्रमाणात आणि शेतकरी बांधवांना चांगल्या स्वरूपाचा हळदीमुळं फायदासुद्धा झाला. पण यावेळेस जर बघितलं तर उत्पन्नामध्ये पन्नास टक्क्याच्या वर घट येऊ शकते, कारण की मोठ्या प्रमाणात कंदसडीचा प्रादुर्भाव आपल्या हळदीच्या प्लॉटला दिसून येत आहे. प्रत्येक शेतकरी बांधवांच्या हळदीच्या प्लॉटला कंदसडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. वरून जर बघितलं तर आपण हळदी हळद आपल्याला वाटते चांगली हिरवीगार दिसत आहे, पण आपण जर उपटून बघितली तर हळदीला मोठ्या प्रमाणात कंदसड दिसून येत आहे. <clears throat> तर शेतकरी बांधवांनो, कंदसडीच्या प्रादुर्भावासाठी आपल्याला जास्त काय मोठ्या प्रमाणात दुकानदाराच्या मनावर खर्च करण्याची गरज नाही. खाली आपल्याला फक्त आणि फक्त मी का कोणत्या कंपनीची ॲडव्हर्टाईज करत नाही, काय नाही, फक्त शेतकरी शेतकरी बांधवांना कमी खर्चामध्ये स्वतः स्वस्तात आणि मस्त म्हणजे औषधमध्ये ब्ल्यू कॉपर आणि त्याच्यासोबत स्टेप्टोसायक्लिन म्हणजे अँटीबायोटिक हे जर आपण जर आपल्या हळदीला सोडलं असेल तर मोठ्या प्रमाणात क कंदसड कंट्रोल झालेली आहे आणि दुसरं कं कंदसड कंट्रोल झालेली आहे, जागच्या जागी कंदसड थांबलेली आहे. आता झालं हे कंदसडीच्या प्रादुर्भावाच्या संदर्भात. तर शेतकरी बांधवांनो, आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता पाणी पाऊस उघडल्यामुळं मोठ्या प्रमाणात हळदीवर करप्या रोगाचा, तांबड्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात पानं असे पिवळसर तांबडे प्रमाणात दिसून येत आहे. तर शेतकरी बांधव हळद पुन्हा जागच्या जागी जिरून गेल्यासारखे दिसत आहे. तर याच्यासाठी आपल्याला जास्त काय मोठ्या प्रमाणात खर्च करायची गरज नाही, काही नाही. तर शेतकरी बांधव आपण हळदीचा जर आपण जर विचार केला तर आपण आपण हळदीची सोय कधी करतो? बैलपोळ्याच्या अगोदर मोठ्या प्रमाणात हळदीची आपण सोय करतो. बैलपोळा झाल्यानंतर आपण हळदीची जास्त प्रमाणामध्ये सोय करत नाहीत. पण आता जे नोव्हेंबर डिसेंबर हे दोन जे महिने आहेत, जानेवारी पंधरा जानेवारीपर्यंत हे दोन अडीच महिने जे हळदीचे आहेत ते मोठ्या प्रमाणात हळदीची काळजी घेण्याचे महिने आहेत. कारण की हळदीला माल हा जमिनीत लागत असतो, त्यामुळं आत्ता मोठ्या प्रमाणात हळदीला शेंग आता आपल्या हळदीची शेंग भरणं, जाडी, शेंगाची जाडी वाढणं आणि शे शेंगाची साईज वाढणं हे खूप महत्त्वाचं असतं. आता जर बघितलं तर आपण मोठ्या प्रमाणात आता जे रोग जे आलेला आहे तो आलेला आहे म्हणजे पानं पिवळसर होणं, पानाचे कलर बदलणं. आता हळदीच्या आपल्या हळदीला मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्याची गरज असते. आता म्हणजे माल तयार झालेला आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणात आपल्या हळदीच्या प्लॉटला अन्नद्रव्याची गरज असते. त्यामुळं अन्नद्रव्ये आता सध्या हळदीला लागत असतं. त्यामुळं आपण मोठ्या प्रमाणात अगोदर सोय करतो. अगोदर केलेली सोय आपली काही कामाची नाही, असो ती पण महत्त्वाचीच आहे. फुटवे एक दोन दोन चार जे फुटवे आहेत त्या फुटव्याची आता पुन्हा आपल्याला दोन ते अडीच महिने मोठ्या प्रमाणात काळजी घेणं, त्या मालाची काळजी घेणं तेवढंच गरजेचं असतं. तर शेतकरी बांधवांना आता काय करायचं, सोपं आणि साधं जर बघितलं तर आपण आपल्याकडं दाणेदार जो खत भेटतो तो पावडर फॉर्ममधला असेल किंवा ठो ठो हे आपलं दाणेदार जो असेल तो खत जो आपल्याला भेटतो तो आपल्याला एकरी चार पोते दाणेदार टाकायचा आणि आपल्या हळदीच्या प्लॉटला मातीची भर द्यायची. आपल्या हळदीच्या प्लॉटला दाणेदार खत टाकून मातीची जर भर दिली आपण तर आपल्याला हे जे आता दिस दिसत आहे ते रोग लाल प हे पिवळसर पडलेली हळदी हे पूर्णपणे कमी होण्याचं काम, कारण की अन्नद्रव्याची कमतरता जर भरून निघाली तर हे पूर्णपणे जागीच थांबतं. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे आता सध्या आपल्या हळदीला ज्या शेतकरी बांधवांना अद्याप हळदीला आपल्या माती लावली नसेल, हळदीला मातीचा माती लावून घेण्याचा मातीचा भर लावून देणं मातीचा भर देणं महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबत आपल्याला चार पोते समोर दाणेदारचे एका एकरासाठी जर दाणेदार समोर टाकला, त्याच्या मागून जर आपण माती लावली आणि पुन्हा एक जर पाऊस चांगल्या स्वरूपाचं जर पाऊस पाणी दिलं, व्यवस्थित जर भिजवलं तर ह्या पूर्णपणे रोग जागीच थांबून आपल्या कंदाची साईज आणि शेंगाची साईज नक्की वाढण्यास मदत होईल. आता सर तर शेतकरी बांधवांनो, हे झालं हळदीच्या करपा रोगाच्या सर संदर्भात, कंदसडीच्या नियंत्रणाच्या संदर्भात. आता मुख्य प्रामुख्यानं जर बघितलं तर हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात महत्त्वाचं अपडेट म्हणजे तर शेतकरी बांधवांना येणाऱ्या काळामध्ये हळदीला आपल्या चांगल्या स्वरूपाचा भाव मिळू शकतो, कारण की यावेळेस पावसामुळे पन्नास टक्क्याच्या वर घट झालेली आहे. त्यामुळं आता सध्या जर बघितलं तर आपण पंधरा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत हळदीचा बाजारभाव आहे, हळद विकत आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हळदीला चांगल्या स्वरूपाचा जानेवारी महिन्यापर्यंत हळदीला चांगल्या स्वरूपाचा भाव राहील. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं हळदीच्या बाजारभावाच्या संदर्भात, हळदीच्या कंदसडीच्या पा प्रादुर्भावाच्या संदर्भात व करपा रोगाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.